नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अशा व्यक्तीबद्दल जाणून घेणार आहोत ज्याने अख्खं सोशल मीडिया हलवून ठेवलेले आहे. आज यूट्यूबच्या ट्रेंडिंग पेज उघडल्यावर त्याच्याच कॉन्ट्रोवर्सीचे व्हिडिओ ट्रेंडिंगला दिसतात. हा मी बोलत आहे यूट्यूबवर 18 मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर घेऊन बसलेल्या dhruv ratheeबद्दल. तर जाणून घेऊया त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. dhruv rathee याचा जन्म 8 नोव्हेंबर 1994 मध्ये रोहतक हरियाणामध्ये झाला. त्याचे वडील एक सरकारी नोकर होते आणि त्याची आई एक शिक्षिका होती. सध्या ध्रुव हा जर्मनीचा नागरिक असल्याचे समजते. लहानपणापासूनच dhruv ratheeला एक समाजसेवक बनण्याची इच्छा होती. त्याचे शालेय शिक्षण हे हरियाणाच्या माध्यमिक विद्यालयातून झाले. नंतर त्याने बीटेकची डिग्री घेतली. दिल्ली टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीमधून त्याचे इंजिनिअरिंगचे बॅकग्राऊंड आहे. येथूनच त्याला सामाजिक आणि सायन्सच्या मुद्द्यावर विशेष ज्ञान प्राप्त होण्यास मदत झाली. dhruv ratheeच्या सोशल मीडियाची सुरुवात त्याच्या इंजिनिअरिंगच्या दिवसातच सुरू झाली. त्याने त्याच्या कॉलेजच्या दिवसापासूनच यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. त्याने ह्यालाच आपल्या विचारांना जगासमोर मांडण्याचा जरिया बनवला. त्याने आपला पहिला व्हिडिओ अ पॉलिटिकल रेव्होल्युशन हा 2014 मध्ये अपलोड केला, ज्याच्यात त्याने आपले विचार व्यक्त केले होते आणि तरुणांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. परंतु आजची परिस्थिती लक्षात घेता त्याच्या यूट्यूब जर्नीची दिशा काही वेगळीच दिसते. तसे तर तो नेहमीच सामाजिक परिस्थितीवर मोठ्या रिसर्चने व्हिडिओ बनवतो, परंतु त्याचे सध्याचे व्हिडिओ बघितले जसे की India's biggest scam, blackmail, big expose आणि नो जॉब्स, तर असे वाटते की त्याने बीजेपी गव्हर्नमेंट विरुद्ध एक खूप मोठे बंड पुकारले आहे. यामुळेच त्याच्या चॅनलमधून राजकीय वास येत असल्याची चर्चा नेटकऱ्यांमध्ये होताना दिसत आहे. त्यामुळेच त्याला बऱ्याचशा कॉन्ट्रोवर्सीला सुद्धा तोंड द्यावे लागत आहे. असो, dhruv rathee हा त्याचे व्हिडिओज खूप मोठ्या रिसर्चने बनवत असतो, पण काय त्याच्या या उचललेल्या पावलामुळे येणाऱ्या इलेक्शनमध्ये बीजेपीला किती नुकसान होईल हे तर रिझल्ट झाल्यावरच समजेल. तर dhruv rathee कसा एवढा प्रसिद्ध यूट्यूबर बनला हे त्याच्या 2014 पासून रेग्युलर कंटेंट अपलोडमुळे साध्य झालं. त्याच्या व्हिडिओजमध्ये फॅक्ट चेकिंग, पॉलिटिकल अनालायसिस, पर्यावरण संबंधी मुद्दे याविषयी अभ्यासपूर्वक व्हिडिओज असतात, जे की लोकांना खूप आवडतात. त्यामुळेच त्याचे चॅनल आज ह्या प्रगतीपथावर आहे. dhruv ratheeच्या व्हिडिओचा समाजावर काय प्रभाव पडेल आणि कशा प्रकारे तो प्रभाव येणाऱ्या काळामध्ये टिकून राहील हे तर येणारा टाइमच सांगेल. तर मित्रांनो, ही होती dhruv ratheeबद्दल थोडक्यात माहिती. तुमचं dhruv ratheeबद्दल काय मत आहे हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर हा शॉर्ट व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.